हॅलो, नमस्कार. मी मोनिका स्मित आणि रिदूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ताईंना आज आहे फर्स्ट डे. कालचा तर दिवस ट्रॅव्हलिंगमध्येच गेला, आज पहिला दिवस आणि आज आता आम्ही निघत आहोत दर्शनासाठीच आहे. बघा इकडे यांची तयारी सगळ्यांची झालेली आहे. रिदू पण छान मस्त रेडी झाला आणि <laughs> जय माऊली. आणि ना कोणीच त्रास दिला नाही. तर चला आता आम्ही निघतो.
तिकडे बघ, आम्ही तिकडे मेलोडी खाऊन ठेवली आहे.
हे बघा, <laughs> मेलोडी खाऊन ठेवली ना. आम्ही इथे होतो शेगावला आणि शेगावला आम्ही हॉटेलमध्ये रूम केली, कारण आम्हाला कुठलंच काहीच मिळालं नव्हतं, जसं मी कालच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं. तर हा होता माझा लूक आणि त्यानंतर ना आम्ही निघालो मंदिरामध्ये प्रवेश करायसाठी. तर खूप छान असं मंदिर आहे, एकदम शांत आणि स्वच्छतेच्या बाबतीत तर खूपच नंबर वन. म्हणजे आपण आपलं घरसुद्धा एवढं टॉपटीप ठेवत नाही तेवढं इथं स्वच्छता असते. एक पान जरी असेल ना तरी पण ते माऊली माऊली करून सगळं काही कचरासुद्धा साफ करून टाकतात. इतके इथले भक्त जे आहे ना ते खरंच खूप वेगळे आहे. म्हणजे इथले सेवेकरी जे आहे ना ते खूप छान असे मस्त ॲक्टिव्ह आहे की त्यांना अजिबात शिस्त आहे आणि कुठल्याच प्रकारे इथे कचरा वगैरे राहत नाही. तर ही जे ठिकाण आहे ना हे आहे पारायण करण्याचं ठिकाण. इथे जवळपास पारायण होत असते, त्यामुळे खूप शांतता होते आणि प्र पूर्ण मंदिरभरच शांत आणि स्वच्छताच्या बाबतीत खूप मस्त होतं हे जे काही ठिकाण आहे ना. आणि अशा ठिकाणी गेल्यावर खरंच प्रसन्न वाटते. बाकी मंदिरांपेक्षा ना या मंदिरातला मला जो काही अनुभव आहे तो खूप वेगळा होता आणि खरंच जसं ऐकलं त्याचप्रमाणे हे शेगावचं मंदिर जे आहे ते होतं. खूप लहान असताना गेली होती, पण लग्नानंतर आता पहिल्यांदाच गेली. त्यानंतर शेगावची कचोरी वगैरे खाल्ली आम्ही, दर्शन झाल्यावर नाश्ता केला आणि नंतर परत आलो भक्तनिवासकडे. तर भक्तनिवासमध्ये आम्हाला रूम काही मिळालेली नव्हती, आम्ही बाहेर प्रायव्हेट रूम केली. पण इथून ना बस सुविधा जी आहे ती फ्री होती रेल्वे स्टेशनकडे जायसाठी आणि anandvisawa किंवा अजून काहीतरी ठिकाण आहे तिकडे जाण्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट इथे बसेस सुविधा उपलब्ध असते. त्यासाठी आम्ही या परिसरात आलेलो होतो आणि हा परिसरसुद्धा इतका शांततेने भरलेला होता. लोकांची गर्दी असूनसुद्धा इतकं शांतता आणि इतकं मनाला सुख मिळत होतं ना की कुठेतरी आपण शांत ठिकाणी आहो असंच वाटत होतं. एकदम आपल्यालाही त्या वातावरणामुळे आपल्याला एक पॉझिटिव्हिटी म्हणते ना, ते अचानक ॲटोमॅटिक आपल्यामध्ये येत होती. इतकं प्रशस्त वातावरण होतं. खरंच शेगावसारखं अजून कुठलंच देवदर्शन नाही आहे विदर्भात तरी. आम्ही इतकं फिरलो पण शेगावसारखा अनुभव आम्हाला कुठेच आलेला नाही आहे. तर आम्ही बसेस पकडायला गेलो, पण तिथे बस जी आहे ना ती त्यावेळेला तिथपर्यंत जायसाठी अवेलेबल नव्हती आणि आम्हाला जायचं होतं महालक्ष्मी मंदिरात. तर इकडे जाण्यासाठी आपल्याला ॲटो रिक्षा करावा लागतो. साधारणतः वीस रुपये तीस रुपये अशी सवारी ते घेतात आणि जर स्पेशल असेल तर आपल्याला दीडशे वगैरे रुपये पे करावे लागते आणि जास्त फार दूर राहत नाही, पण तो ॲटो जो आहे तो आपल्यासाठी मग पूर्ण आपलं देवदर्शन होतपर्यंत बाहेरच्या ठिकाणी थांबून राहतो. तर आम्ही आले होतो म महालक्ष्मी मंदिरात आणि इतकं छान मंदिर आहे ना, जसं कोल्हापूरला आहे ना त्याच पद्धतीचं इथे सेम बनवलेलं आहे छोट्या साईजमध्ये. महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर बॅक साईडला असं पूर्ण बारा ज्योतिर्लिंग, शिवलिंग अशा बऱ्याचशा इथं लिंग वगैरे होते आणि त्यांचं इथेच आम्हाला थोडक्यात दर्शन झालं बारा ज्योतिर्लिंगाचं. पण आम्ही दोन ज्योतिर्लिंग या टर्नमध्ये केलेले आहे, ते पुढे तुम्हाला बघायला मिळेलच. तर खूप मस्त असं वाटत होतं इथेसुद्धा, खरंच शांती होती आणि सोबतच मुलांना खेळण्यासाठी खूप छान असं गार्डनसुद्धा इथे बनत आहे. आणि आता आनंदसागर बंद पडल्यामुळे ना या गोष्टीला एक प्राधान्य आलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी लोकं पहिले एन्जॉय नव्हते करत. शेगावला आले की सरळ आनंदसागरला वगैरे जायचे आणि तिथेच फुल टू एन्जॉय करायचे फुल डे. पण आता पाचधाम किंवा महालक्ष्मी मंदिर अजून एक दोन ठिकाण आहे इथे फिरण्यासारखे, तिथे लोकं जाऊन येतात आणि या गोष्टीला खरंच त्या आनंदसागर बंद पडल्यामुळे प्राधान्य आलं आणि यांचीसुद्धा जी काही शोभा आहे ना ती वाढून आली. तर आम्हालाही आधी ही गोष्ट माहीत नव्हती. इथे आल्यावरच ते ॲटोवाले वगैरे ओरडत राहतात दारावर की महालक्ष्मीला जायचं आहे का, पाचधामला जायचं आहे का. त्याच्यामुळे मग आम्हीसुद्धा करून घेतलं आणि आमची ट्रेन आज रात्रीची होती, त्यामुळे छान असं निवांत इथलंसुद्धा दर्शन झालं. आणि दर्शन घेताना इथे इतकं थंडगार वाटत होतं ना, ऊन बाहेर इतकी प्रचंड होती, पण आतमध्ये शिरल्यावर इतकं थंड, तृप्त आणि इतकं शांतीदायक इथलंसुद्धा दर्शन झालं की अजूनही त्या गोष्टी ज्या आहेत त्या डोक्यात बसून आहे. बाकी ठिकाणी खूप चिडचिड झाली, पण शेगावचं दर्शन खूप छान झालं आणि जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नक्कीच तिथे जाऊन येऊ शकता. खरंच खूप छान आहे. कुठल्याच प्रकारची गती होत नाही आणि कुठल्याच प्रकारचा आपल्याला एक्स्ट्राचा खर्चसुद्धा लागत नाही. पण तुम्हाला जायचं असेल तर पंधरा दिवसाच्या आधी रूम बुक्स करा. ऑनलाईन बुकिंगसुद्धा असते. आमची तीच एक मोठी चूक झाली आणि त्यामुळे आम्हाला थोडेसे जास्त चार्जेस देऊन बाहेर रूम करावी लागली, कारण मुलं सोबत होती त्याच्यामुळे. नाहीतर आनंद स विसावा वगैरे असतो ना, तिथे आपल्याला बेड चार्जेस देऊन रूम वगैरे म्हणजे आपल्याला झोपायची सोय होते. पण मुलं असले की थोडंसं गैरसोय होऊ नये त्यासाठी आम्ही हॉटेलची रूम वगैरे केलेली होती. तर इथे ना मागच्या साईडला छान अशी अपंगांची शाळा होती आणि त्यांनी बनवलेलं साहित्यसुद्धा तिथे प्रदर्शनीस मांडलेले होते, पण तेवढं काही मी कॅप्चर केलेलं नाही आहे. त्यानंतर आम्ही तिथून महाप्रसादालयात आलेलो आहो रिटर्न. जे मंदिर आहे ना तिथेच महाप्रसादालय आहे आणि इथे आपल्याला कुठल्याच प्रकारचे चार्जेस पे करावे लागत नाही. फ्री ऑफ कॉस्ट एकदम आपल्याला महाप्रसाद जो आहे तो मिळतो आणि भरपेट मिळतो.
ऐ थकलो बाबा, आम्ही जेवण करायला चाललो आता.
असं नाही की एक पंगत झाली आणि आपल्याला उठवलं, भरपेट मिळतो. त्यामुळे आम्ही इथे छान असा आस्वाद घ्यायला आलो. आणि अन्यासी एकादशी होती त्याच्यामुळे आज सगळा जो काही मेनू आहे तो एकादशीचा होता, तरीही आम्ही पोटभर असं खाल्लं.
ना आम्ही दुपारी जेवणासाठी गेलो, पण तिथे आज एकादशी होती, गुरुवार बघा आज एकादशी आहे कुठली तरी, तर त्याच्यामुळे मग तिथे फराळाचं अवेलेबल होतं आणि मग कसं तिथे बसल्यावर पोटभर खाल्लं, मग जेवण काही केलंच नाही. त्यामुळे मग इकडे आलो आम्ही, आराम केला, कारण रिदूला आणि आम्हालासुद्धा इतकं हे होत होतं, कारण रात्री आम्ही जरी ट्रेनमध्ये आलो ना तरी अजिबात झोपलो नव्हतं. दोन अडीच वाजले होते इथं, इथे येऊन एखादी तास झोपलो आणि परत मग तयारी करून परत निघालो होतं. तर त्याच्यामुळे दुपारी थोडंसं येऊन एक दोन तास आराम केला आणि आता जे काही आहे पाच धाम वगैरे ते बघतो आणि आता जे काही बघते ना ते मी तुम्हाला शेअर करते. चला तर
चारच्या दरम्यान आम्ही बाहेर पडलो, पण मुलांना खूप भुका लागलेल्या होत्या आणि कसं असते मुलांना जी सवय असते ना घरी त्या टायमाला थोडं थोडं तरी त्यांना पाहिजे असते. तर दूध आम्ही मागवून घेतलं होतं आणि सोबत आम्हीसुद्धा तिथे बसून चहा घेतला आणि त्यानंतर निघालो आम्ही पाच धामचं दर्शन करायसाठी. तर हा आहे कृष्णाजींचा मळा. याची हिस्ट्री खूप मोठी आहे की जे काही पेटतं पलंग आहे त्याच्यावर बसून त्यांचं ते साधना आराधना बऱ्याच काही गोष्टी होत्या, तर त्या तुम्हाला इथे येऊनच कळेल, कारण तिथे खूप मोठं मोठं असं लिहिलेलं होतं, तेवढं वाचायला खरंच वेळ अपुरा होता, त्याच्यामुळे तेवढं कॅप्चरही करता आलं नाही आणि वाचताही आलं नाही. पण इथे सुद्धा खूप छान असं प्रशस्त वातावरण होतं, स्वच्छ निर्मळ आणि शांती देणारं वातावरण म्हणजे खरंच शेगाव खूप छान आहे. आणि हे बघा थोडक्यात इथे वर्णन केलेलं आहे या चित्रामध्ये, तुम्हाला समजत असेल थोडंफार की जळत्या जे काही पलंग आहे त्याच्यावर ते बसून आहे शांतीने. आणि त्यानंतरनं त्यांच्या आजूबाजूच्या परिसरात मुलं छान खेळले. मी पण एक दोन रील शूट केल्या, मला जशा जमेल तशा, आणि खरंच खूप छान वाटत होतं. मी अजूनही सांगते तुम्हाला, जर जायचं असेल तर याच्याहून बेस्ट एकदम चांगलं ऑप्शन नाही आहे. शिर्डीलासुद्धा इतकं आम्हाला अनुभव चांगले नाही आले तेवढे इथे छान छान अनुभव आले. खूप छान असं वातावरण आहे आणि खरंच खूप मस्त वाटतं आणि मूड फ्रेश होते मेन म्हणजे खरंच खूप छान आहे. तर त्याच्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या मंदिरामध्ये. हे मंदिर जे आहे ना, या मंदिरामध्ये गजानन महाराजांनी बागल झालेला जो घोडा असतो ना, त्या घोड्याला शांत केलेलं होतं, असे आमचे जे ॲटोवाले दादा आहे ना ते सांगत होते. कारण तिथे खूप मोठे मोठे पानांसारखे असे लिहिलेले फर्रेच्या फर्रे होते, जे काळं आपलं टाईल्स वगैरे असते ना मार्बलची, त्याच्यावर पूर्ण असं कोरीव काम केलेलं आहे. पण तेवढा वेळ नव्हता वाचायला, त्यामुळे त्या दादांना आम्ही शॉर्टकट विचारायचो. तर हे जे मंदिर आहे ना, तर या मंदिरामध्ये अशा गजानन महाराजांनी पागल झालेला घोडा शांत केलेला होता, हेच या मंदिराचं खरं अस्तित्व आहे. तर त्याच्यानंतर आम्ही परत निघालो तिसऱ्या धामाकडे, जे काही आहे ते तिसरं धाम. तर इथे ना गजानन महाराज वटवृक्षाच्या खाली टाकलेल्या शिळ्या पातळीतलं जेवण जेवत होते, त्याच्यासाठी ते जे धाम आहे ते प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर आम्ही चौथ्या धामाकडे निघालो, ते म्हणजे बंकट सदन. तर बंकटजी अग्रवाल हे त्यांचे मेन गुरु होते, पहिले गुरु होते आणि त्यांच्याचपासून त्यांनी बऱ्याच काही गोष्टी शिकलेल्या होत्या. आणि हे जे सदन आहे ना ते आताही तसंच्या तसंच आहे. बऱ्याच दोन तीन पिढ्या इथे निघून गेल्या, पण सदन जे आहे ते तशाच्या तसं आहे. इथे लोकं त्यांचे अस्तित्व करत नाही बंकटजीचे, पण सदन जे आहे ते त्यांच्या नावाखाली अजूनही आहे, तसं छान आहे. चार धाम करून झाले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो पाचव्या धामाकडे. ते होतं शीतला माताचं मंदिर आणि त्याच्यातच मारुतीचं मंदिर, असं दोन मंदिरं आहे. तर हे जे पाचही धाम केले आणि परत आम्ही रूमवर गेलो, ब जेवण वगैरे केलं, बॅग्स उचलल्या आणि परत रेल्वे स्टेशनला आलो. तर आता आम्ही निघणार होतो शिर्डी स्टेशनसाठी, सॉरी कोपरगावसाठी, कारण इथून शिर्डीला डायरेक्ट बस नाही आहे, म्हणून आम्ही कोपरगावला पहाटे पोहोचलो. पहाटे तरी म्हणजे सहा वाजलेले होते, साडेपाच सहा वाजता आम्ही कोपरगावला पोहोचलो. आणि इथे पोहोचल्यावरनं परत आम्हाला ॲटो करावा लागला दीडशे रुपयाचा आणि तिथून मग कोपरगाववरून ॲटो करून आम्ही पोचलो मेन ठिकाणी, म्हणजेच जे काही आहे आपलं साईबाबाचं शिर्डी. शिर्डीला जायसाठी कोपरगाववरून बरेच असे ॲटो वगैरे मिळतात, बस सुविधासुद्धा उपलब्ध आहे, पण बस स्टॉपसाठी परत ॲटो करत बसण्यापेक्षा डायरेक्ट आपलं कोपरगाव ते शिर्डी गेलं की ते चांगलं सोयीस्कर पडते. आणि सकाळच्या वातावरणात इतकं धुकं होतं आणि इतका गारवा होता की डायरेक्ट रिदूची इथे तब्येत जी आहे ना ती खालावली होती, म्हणजे त्याला उलट्या वगैरे चालू झाल्या. तर चला पुढचा व्लॉग नक्कीच येणार, तोही कंटिन्यू.